गेल्या काही वर्षांपासून राज्यातील अनेक बेरोजगार तरुणांना नो- नोकरी देण्याचे आमिष देऊन आर्थिक फसवणुकीच्या घटना वाढत असताना आता पोलीस दलात भरती होऊन जनतेची सेवा करण्याचे अनेकांचे स्वप्न असते. मात्र या स्वप्नांचा फायदा घेत एकोणावीस वर्षीय तरुणीची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणात भाजप नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांच्या नावाचा गैरवापर केल्याचे उघड झाले आहे. मी गिरीश महाजन यांचा पुतण्या असल्याचे सांगत नोकरीचे आमिष दाखवत फसवणूक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील सायखेडे येथे एका तरुणीची फसवणूक करण्यात आली आहे. मी मंत्री गिरीश महाजन यांचा पुतण्या आहे, मी पोलीस दलात नोकरी लावून देतो असे आमिष दाखवत एकोणावीस वर्षीय युवतीची फसवणूक करण्यात आली आहे. या तरुणीकडून आतापर्यंत साडेचार लाख रुपये उकळल्याचे समोर आले आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, माझा आवाज लाईव्ह, मुक्ताईनगर.